बघा, आज मूल आईपेक्षा 4 वर्षांनी लहान आहे. आणखी 5 वर्षांनी आईचं वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या 5 पट असेल तर मुलाचे आजचे वय किती, असा प्रश्न. लेकरांनो, मूल आईपेक्षा 40 वर्षांनी लहान आहे. मग इथं आई मांडा, इथं त्या आईचं मूल इथं मांडायचं आपल्याला त्यांच्या वयाचं गुणोत्तर. गोष्ट आजची, आज मूल आईपेक्षा 40 वर्षांनी लहान, म्हणून इथं आजच. आता हे आजच काय, तर त्यांच्या वयाचं गुणोत्तर कसं बनते? आज मूल आईपेक्षा 40 वर्षांनी लहान, म्हणजे आजचं आईचं वय जर समीकरण स्वरूप यक्स समजलं तर मुलाचं समीकरण स्वरूप वय यक्स वजा 40. आज मूल आईच्या वयापेक्षा 40 वर्षांनी लहान, ही झाली समीकरण स्वरूप या गुणोत्तराची वयाच्या मांडणी. पुढं गणित म्हणते 5 वर्षांनी आईचं वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या 5 पट. गोष्ट 5 वर्षानंतरची. प्रश्न मनाशी 5 वर्षानंतर त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर काय असतील? मग इथं लिहायचं 5 वर्षाने किंवा वर्षानंतर. आता हे 5 वर्षानंतर काय, तर गुणोत्तर. 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर शोधायचं म्हणजे या गुणोत्तरात इथं 5 मिळवा, इथं सुद्धा या गुणोत्तरात 5 मिळवायचे, म्हणजे इथं वजा 40 आहेत, मिळवायचे 5 म्हणून इथं अधिक 5 करायचे. आता यक्स वजा 40 अधिक 5 झाले, इथे एक संख्या वजा एक संख्या अधिक आहे सर. अशा वेळी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्यायचं.
म्हणजे या मुलाचं गुणोत्तर काय होणार वयाचं, तर 40 मधून 5 गेले 35. ओके, हे 5 वर्षानंतरचे त्यांच्या आई, क्रमशः आई आणि मुलाच्या वयाचे गुणोत्तर. आता झालेला बदल टिपा इथं मांडा, आई इथं मांडा, मुलगा छेदस्थानी. लक्ष द्या, आईचं समीकरण स्वरूप वय गोष्ट 5 वर्षानंतर, 5 वर्षांनी आईचं वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या 5 पट. मग 5 वर्षानंतरच आईचं वयाचं गुणोत्तर यक्स अधिक 5 सर, मुलाचं वयाचं गुणोत्तर हे यक्स वजा 35 बरं का. आता समोर 5 वर्षांनी होणारा बदल, 5 वर्षांनी आईचं वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या 5 पट. मग इथं 5, इथं 1, का 1 तर 1 ची 5 पट 5. अशा पद्धतीची ही मांडणी लेकरांनो जमावी. करायचं काय, त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, 1चा या पदासोबत, 5चा या पदासोबत. ओके, म्हणजे 1चा गुणाकार यक्स अधिक 5 सोबत बराबर चिन्ह 5चा गुणाकार यक्स वजा 35 सोबत. या पदांमध्ये काही बदल होणार नाही. इथं 5x, 5 गुणिला x 5x वजा 5 गुणिला 35, 5 5 5 25, 2 5 3 15 2 17. आता लेकरांनो या 5 कडे येताना हे वजा 175 अधिक 175, तर 5x कडे जाताना हे x वजा स्वरूपात. आता ही बेरीज 180 झाली सर, आणि ही वजा बाकी 4x. Okay, 5x मधून एक x गेला, 4x राहिले सर. आता 180 कडे येताना 4 भागीला का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. आता हा भाग द्यायचा म्हणजे 4 चौक 16, उरले 2, झाले 20, 4 पंचे 20, यक्सची किंमत मिळाली 45. प्रश्न विचारला मुलाचे आजचे वय. लेकरांनो लक्ष द्या, प्रश्न मनाशी असा करा की मुलाच्या आजच्या वयाचं गुणोत्तर काय. प्रश्न गुणोत्तराचा, मुलाचं आजच्या वयाचं गुणोत्तर, मुलाचं आजचं वय हा प्रश्न आहे लेकरांनो. मुलाचं आजच्या वयाचं गुणोत्तर यक्स वजा 40, यक्सची किंमत 45, यक्सच्या ठिकाणी मांडा, ही वजाबाकी करा, म्हणजे 5 वर्ष हे आमच्या प्रश्नाचं आम्हाला उत्तर सापडतं. मुलाचं आजचं वय किती सर? 5 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर. ओके.
वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.